नमस्कार मंडळी, निसर्गाच्या कुशीत वसलेल्या राजापूर तालुक्यातील हे धुतपापेश्वर मंदिर, सृष्टी सौंदर्याची मुक्त उधळण असलेल्या या परिसरात हे हे मंदिर खूपच सुंदर आहे आणि पुरातन आहे. संपूर्ण गाभारा दगडी कोरीवकाम केलेला असून प्रवेशद्वारावर गणपतीची दगडी मूर्ती आहे आणि प्रवे गाभाऱ्याचं जे प्रवेशद्वार आहे ते चांदीचं आहे आणि त्यावर कोरीवकाम केलेलं आहे. गाभाऱ्याच्या समोर असलेला नंदी आणि त्याच्या पाठीमागे असलेला सभामंडप खूपच सुंदर आहे. सभामंडपाला जे लाकडी खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. ज्यावेळी आपण कोकणात येता त्यावेळी अवश्य वेळ काढून राजापूर येथील ह्या धुतपापेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या. जमल्यास पावसाळ्यात या. पावसाळ्यात तेथील आजूबाजूचा परिसर फार सुंदर असतो. धबधबे आहेत बाजूला, खूप सुंदर वाटतं.